अ, तुमचा अ, रस्त्याचा काय नेमका विषय आहे? कशा पद्धतीनं तुमच्या रस्त्याची अडवणूक झालेली आहे? कसा अडथळा झालेला आहे आणि कुणी केलेला आहे, काय सांगाल?
रावसाहेब उद्धव जगदाळे यांनी अ, शाळेच्या समोर अ, भिंत बांधलेली आहे, कंपाऊंडची भिंत. त्याच्यामुळे अ, पलीकडे जायला अडथळा निर्माण होतो आणि जिथं तिथं ते आडवे येतात आणि त्याच्यासाठी जे सह्या करणारे लोक आहेत त्यांना पण तिथं जाऊन कशाला सह्या केल्या, असं करतो तसं करतो, धमकावणे, बोलणे.
अ, रस्ता नेमका कुणी अडवलेला आहे?
अ, रस्ता रावसाहेब उद्धव जगदाळे यांनी अडवलेला आहे.
बरं, कधी रस्ता अडवलेला आहे तो?
आता हे दहा वर्षापासून आम्ही अ, देतोय हे कागदपत्र, ते तेव्हापासून आत्तापर्यंत ते रस्त्यासाठी चालूच आहे सो.
बरं, मग अ, याच्या आधी तुम्ही कुठं तक्रार वगैरे केलेली होती का?
हां, बी डी ओ ऑफिसला तक्रार केली, ग्रामपंचायतमध्ये पण अ, हे केलं.
बरं.
आत्ता पण हे आत्ता एक दहा पंधरा दिवसाखाली, त्याच्या अगोदर एक महिन्याखाली बी डी ओ ऑफिसला, ग्रामपंचायतमध्ये पण बी डी ओ ऑफिसनं बी ते लेटर दिलं तरी त्याची ग्रामपंचायत दखल घेत नाही.
बरं, अ, तो रस्ता त्यांच्या जागेतून जातोय का ग्रामपंचायत हद्दीचा आहे?
नाही नाही, ग्रामपंचायत हद्दीतला रस्ता आहे सर.
ग्रामपंचायतचा आहे. बरं.
त्याच्यामुळे त्यांचा काही अ, तिथं संबंध राहत नाही.
मग बीडीओंनी पत्र दिल्यानंतर मग ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतनं त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही का?
त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही, त्याचं काही उत्तर बी आम्हाला दिलं नाही. बऱ्याच वेळेस आम्ही जाऊन येतो, फोनवर बोलतो, पण त्याचं काही ते हेच करीत नाही, दखलच घेत नाही.
हे रस्ता अडवलेला आहे, अ, त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालेलं आहे का की इथला अडथळा काढा वगैरे असं काही अ, कोणी किंवा ग्रामस्थांनी, गावातल्या सरपंचांनी कोणी मध्यस्थी केली का?
उपसरपंच गेले असता तिथं रोडसाठी दाखवण्यासाठी, इथनं असा रस्ता आहे, तर त्यांच्याबरोबर बोलणे, धमकावणे, रस्ता होऊ देणार नाही अशी भाषा वापरणे.
अ, तुम्हाला काही दाबदडपशाही वगैरे काही केली का? तुम्हाला काही धमकावले का त्यांनी?
ठीक आहे, आम्हाला इथनं होऊ देणार नाही, यायचंच नाही, हे असे भाषा वापरणे. म्हणून आम्ही दुसऱ्याच्या बाजूच्या ठिकाणी कालिदास कल्याण जगदाळे यांच्या साईडनं रस्ता घेऊन सध्या आमचं बांधकामाचं चालू केलं आहे घरकुल आल्यामुळे.
अ, म्हणजे तुम्हाला जाण्या येण्यासाठी आता तिथं रस्ताच नाहीये, पूर्णपणे बंदच केलेला आहे.
रस बंदच आहे, पूर्णपणे बंदच आहे.
अ, त्या भागामध्ये साधारण किती घरं आहेत तिकडे पुढे? जिथून रस्ता बंद केला तिथून पुढे किती घरं आहेत?
पुढं एक दहा वीस घर आहेत की सर.
मग सगळ्यांचाच रस्ता तो बंद झाला आहे.
हां, सगळ्यांचा रस्ता.
अ, तुमचा अ, पुढचा पवित्रा काय असेल, पुढची भूमिका काय असेल तुमची?
तर रस्ता जर त्यांनी नाही केला तर आमची पुढची पवित्रा म्हणजे अ, अ, पाच तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार. सात तारखेला बेमुदत उपोषण पंचायत समिती समोर करणार.